कविता म्हणजे केवळ यमक अनुप्राय नसतो, तर कविता म्हणजे अंतकरणातील छोटासा कोपरा उजळून टाकणारा दिवा असतो, असं प्रतिपादन प्रख्यात कवयित्री डॉक्टर वृषाली किन्हाळकर यांनी 6व्या राज्यस्तरीय तिफन कविता महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी केलंय. पाहूयात.
पिशोर येथील समता कन्या विद्यालयात तिफन त्रैमासिक भाषा, साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषद विद्यमाने राज्यस्तरीय कविता महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. महोत्सवाची सुरुवात ग्रंथदिंडीने झाली. या महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर किन्हाळकर या होत्या. यावेळी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तसेच तिफन कविता महोत्सवाने ग्रामीण भागामध्ये कविता मुरवली आहे. जसं लोणचं मुरल्यानंतर रुचकर होतं, तसं कविता मुरल्यानंतर अधिक रुचकर होती. ग्रामीण भागामध्ये उदंड आनंदाने कविता ऐकली आणि ऐकवली जात आहे. त्यामुळे कवितेचे पुढचे दिवस अधिक संपन्नतेचे आणि माधुर्याचे असतील, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तिफनकार प्राध्यापक शिवाजी हुसे यांनी केलं. यावेळी प्राचार्य विजय भोसले, स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा जाधव, PM Dahake यांनी मनोगत व्यक्त केलं. आयोजित कार्यक्रमाला मंचावर प्राध्यापक प्रतिभा आहिरे, ललिता गादगे, डॉक्टर प्रेमला मुखेडकर, डॉक्टर सीताराम जाधव, डॉक्टर अर्चना काटकर, प्राचार्य RD Sawale, Sagar Jadhav, Pandurang Giram, प्राध्यापक अंबादास सकट, प्राध्यापक रंगनाथ लहाने, संस्थेचे कोषाध्यक्ष UL Navale यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये ज्योती सोनवणे यांच्या दमकुंडी या कविता संग्रहाला तिफन पुरस्कार आणि कन्नड तालुका साहित्य सन्मान अशोक पवार यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्रांजित बोरसे आणि मेघा बोरसे यांचे सृजन अक्षर चित्र प्रदर्शनाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. प्रकाश मैंद, MCN news, Pishor.